आज अमेरिका आणि इराण या दोन देशांच्या मध्ये एकमेकांबद्दल कट्टर शत्रुत्व आहे. अमेरिकेनं अधिकृतरित्या इराणमधल्या न्यूक्लिअर फॅसिलिटीज देखील उडवलेल्या आहेत. पण या दोघांच्या मधलं वैर हे नेहमीच असं नव्हतं. 1979 पूर्वीचा इराण हा अमेरिकेचा अगदी खास मित्र होता. अगदी यांच्यात एवढं जवळचं नातं होतं की 1971ला जे भारत आणि पाकिस्तान यांच्यातलं युद्ध झालं, या युद्धात भारत पाकिस्तानला जबरदस्त तडाखे देत होता. त्यात भारतानं कराचीमधलं पाकिस्तानचं बंदर उडवलं आणि पाकिस्तानच्या बापाला म्हणजे अमेरिकेला मग खूपच संताप आला. अमेरिकेनं स्वतः युद्धात उतरायची तयारी केलीच, पण असं ठरवलं की आता पाकिस्तानला आपल्याला वेगळ्या पद्धतीने मदत करावी लागेल. त्यावेळेला तुम्हाला विश्वास बसणार नाही अमेरिकेनं मदत करायला कोणाला सांगितलं असेल. अमेरिकेनं इराणला मदत करायला सांगितली की तुम्ही पाकिस्तानला तेलाची मदत करा. म्हणजे अमेरिका आणि इराण या दोन देशांच्या त्यावेळी एवढे जवळचे संबंध होते. आणि हे ऐकून मग इराणनं देखील पाकिस्तानला 1971च्या युद्धात भारताच्या विरुद्ध उघडपणे मदत केली. त्यांनी काय काय मदत केली, इथं तेव्हा इराणचे प्रमुख काय बोलले, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Financial Express या वृत्तपत्राने दिलेल्या एका रिपोर्टनुसार 1971च्या युद्धाबद्दलचे काही नवीन सिक्रेट पेपर्स सध्या अमेरिकेत लोकांच्या समोर आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या युद्धाच्या दरम्यान अमेरिकेत काय काय घडत होतं, अमेरिका त्याच्यावर कशी रिॲक्ट होत होती याबद्दलच्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत. त्यामध्ये असं सांगितलंय की 9 डिसेंबर 1971 रोजी अमेरिकेचे तत्कालीन national security adviser Henry Kissinger यांनी एक उच्चस्तरीय बैठक घेतली. या बैठकीत चर्चा झाली की सध्या पाकिस्तानमधला इंधन साठा संपत आलेला आहे. पाकिस्तानकडे फार कमी ऑइल रिझर्व्ह शिल्लक राहिले होते, कारण भारतानं पाकिस्तानच्या कराची या बंदरावर हल्ला केला आणि तिथंच पाकिस्तान त्यांचं तेल स्टोअर करत होता. हे कराची बंदर उद्ध्वस्त झाल्यामुळं पाकिस्तानकडे आता पुढचे काहीच दिवस पुरेल किंवा देश चालवता येईल इतकंच इंधन किंवा तेल शिल्लक राहिलं होतं. त्यामुळे अमेरिकेला भीती वाटत होती की पाकिस्तान त्यांच्या वेस्टर्न फ्रंटवर, म्हणजे आता जिथं पाकिस्तान आहे त्या ठिकाणी ही लढाई जास्त दिवस चालवू शकणार नाही, त्यांची लढण्याची क्षमता कमी झालेली आहे. मग यावेळी हेनरी किसिंजर यांनी पाकिस्तानच्या शेजारी असलेल्या इराणला सांगितलं की तुम्ही तेहरानमधून पाकिस्तानला तात्काळ इंधन पाठवून द्या, म्हणजे ऑइल पाठवून द्या, कारण इराणमध्ये तेलाच्या विहिरी आहेत आणि भलेही त्याची किंमत काही एका असेना, पण सध्या पाकिस्तानला तेलाची अतिशय गरज आहे आणि ती तात्काळ तुम्ही पूर्ण करा. याशिवाय अमेरिकेनं इराणला असं देखील सांगितलं की तुमच्याकडे जे फायटर जेट्स आहेत ते देखील तुम्ही तात्काळ पाकिस्तानला पुरवा. या लढाईत हेनरी किसिंजर यांनी एक योजना आखलेली, त्यानुसार त्यांची अशी देखील अपेक्षा होती की हे युद्ध चालू असताना चीननं काय करावं, तर त्यांचं सैन्य आणून भारताच्या सीमेवर उभं करावं, त्यामुळे भारतावर प्रेशर क्रिएट होईल आणि भारत हे युद्ध जास्त वेळ लढू शकणार नाही, कारण ऑलरेडी भारताला पाकिस्तानच्या बाजूला आणि बांगलादेशच्या बाजूला दोन्ही बाजूला लढावं लागत होतं. त्यावेळी ते चीन कडून अपेक्षा करू शकत होते, कारण चीन इतका मोठा देश नव्हता.
चीन एक थर्ड वर्ल्ड कंट्री होता, त्यामुळे ते चीनकडून अपेक्षा ठेवू शकत होते. त्यावेळी त्यांचं खरं शत्रुत्व होतं ते रशियाबरोबर. आता ही झाली अमेरिकेची अपेक्षा काय होती. आता इराणनं काय केलं तर 1971च्या युद्धात इराणनं पाकिस्तानला शस्त्र पुरवली. त्यांना युद्धाच्या काळात जी औषधं लागत होती ती पुरवली. युद्ध काळात काही विमानाचे स्पेअर पार्ट्स पुरवले. याशिवाय युद्धाचं इतर साहित्य पुरवलं. इराणनं पाकिस्तानला तेल देखील दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे 1965च्या भारत आणि पाकिस्तान युद्धात देखील इराणनं अधिकृतरित्या पाकिस्तानची बाजू घेतली होती, पाकिस्तानला मदत केली होती. तत्कालीन इराणचे प्रमुख असणारे मोहम्मद रेझा शाह यांनी भारताला इशारा दिला होता की भारतानं पाकिस्तानचं विभाजन करण्याचा प्रयत्न करू नये, मुद्दाम पाकिस्तानमध्ये युद्ध लादून पाकिस्तानचा व्हिएतनाम करायचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्याचे परिणाम चांगले होणार नाहीत. म्हणजे अमेरिकेच्या दबावाखाली म्हणा किंवा मुस्लिम ब्रदरहुड किंवा एक मुस्लिम बंधुत्वाच्या नावाखाली म्हणा, इराण हा पूर्णपणे मनापासून 1971 आणि 1965च्या युद्धात पाकिस्तानच्या सोबत होता. 1999च्या युद्धात इराण तटस्थ राहिला होता. 2025च्या भारत आणि पाकिस्तानच्या 4 दिवसाच्या युद्धात देखील इराण तटस्थ राहिला होता. त्यांची भूमिका नेहमी संशयित राहिलेली आहे. पाकिस्तानला नेहमी त्यांनी सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे. भलेही पाकिस्तानचे आणि इराणचे इतर वेळी संबंध कसे का असतील, पण भारत आणि पाकिस्तानचा वैर जेव्हा येतं त्यावेळी इराण पाकिस्तानच्या बाजूने उभं राहतो, हा इतिहास आहे. इराणचे तेव्हाचे प्रमुख असलेले मोहम्मद रेझा शाह असं म्हणाले होते की 100% आम्ही पाकिस्तानच्या बाजूने या युद्धात आहोत. भारतानं पाकिस्तानचे तुकडे जर केले तर कुर्दिश लोकांना, बलूच लोकांना त्यामुळे बळ मिळेल आणि अशा प्रकारच्या चळवळी वाढीस लागतील, म्हणून त्यांनी बांगलादेशच्या निर्मितीला देखील विरोध केला होता. आणखी एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा पाकिस्तान हा देश निर्माण झाला, भारताची फाळणी झाली आणि भारताचा देश तोडून पाकिस्तान हा देश निर्माण झाला, तेव्हा पाकिस्तानला अधिकृतरित्या आंतरराष्ट्रीय पटलावर देश म्हणून मान्यता देणारा इराण हा पहिला देश होता. भारतानं सध्या चालू असलेल्या इराण आणि इस्रायल यांच्यातल्या या लढाईत इराणचा हा पूर्वीचा इतिहास विसरून चालणार नाही. हे युद्ध चालू असतानाच त्यावेळच्या अमेरिकेच्या लष्कराचे संयुक्त सेनाध्यक्ष ॲडमिरल थॉमस मुरर यांनी अमेरिकेच्या सरकारला एक रिपोर्ट दिला होता की पूर्व पाकिस्तानात, म्हणजे आता जिथं बांगलादेश आहे तिथं पाकिस्तानी सैन्य पूर्णपणे अडचणीत आहे आणि लवकरच ते शरण येण्याच्या मार्गावर आहे. पाकिस्ताननं काश्मीरमध्ये काही ठिकाणी भारताचा भाग बळकावलेला आहे, तिथं आघाडी घेतलेली आहे, त्याच्या जीवावर तो आणखी काही दिवस भारताविरुद्ध लढू शकतो. पण एकदा भारताने बांगलादेशच्या बाजूचं युद्ध संपवलं, म्हणजे पूर्वेच्या बाजूचं युद्ध संपवलं, तर भारत आपलं सगळं सैन्य एक आठवडा ते 2 आठवडे या वेळात पश्चिमेच्या बाजूला म्हणजे काश्मीर, लाहोरच्या दिशेनं रवाना करेल आणि त्यानंतर भारताला इकडची फळी फोडायला जास्त वेळ लागणार नाही. मुरर यांनी सांगितलं होतं की भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधींचं एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे त्यांना पाकिस्तानची लष्करी ताकद पूर्णपणे संपवायची आहे, त्यांना उद्ध्वस्त करायचं आहे आणि भारत पुढचे कितीतरी महिने हे युद्ध लढू शकतो, पण पाकिस्तान 2 आठवड्यापेक्षा जास्त हे युद्ध लढू शकणार नाही, भारताच्या सैन्यासमोर तो टिकू शकणार नाही, असं मुरर यांनी अमेरिकन सरकारला दिलेल्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं.
या सगळ्या घडामोडीमुळं मग अमेरिकेची चिंता वाढली होती, म्हणून त्यांनी आपली सगळी तयारी केलीच होती. त्याशिवाय त्यांनी इराणला देखील पाकिस्तानला मदत करायला सांगितली आणि इराणनं देखील अमेरिकेच्या म्हणण्यानुसार पाकिस्तानला मदत केली होती. मी तुम्हाला आता ही गोष्ट सांगितलीच. आणि आता इराणमध्ये जर सत्तांतर घडून आलं, म्हणजे 2025मध्ये इराणमध्ये नवीन सरकार आणलं गेलं, तर त्या नव्या सरकारचे प्रमुख याच पूर्वीच्या मोहम्मद रेझा शाह यांचे वंशज असतील आणि पुन्हा एकदा इराण हा अमेरिकेचा एक पपेट स्टेट, म्हणजे अमेरिकेच्या इशाऱ्यावर नाचणारं एक राज्य असेल, एक राष्ट्र असेल. त्यामुळं भारत या युद्धात अगदी सावधपणे आपली भूमिका घेतोय, जी योग्य आहे. इराणला देखील आपण मैत्रीचा हात दिला असला तरी आपण इस्रायलच्या आणि अमेरिकेच्या विरोधात जाऊ शकत नाही. इस्रायलनं आपल्याला ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान लष्करी मदत केलीच होती, त्याशिवाय आपल्याला शस्त्रास्त्र पुरवली होती आणि स्वतः उघडपणे इस्रायल भारताच्या बाजूने या युद्धात उभा राहिला होता, जी गोष्ट भारताच्या इतर कुठल्याही मित्रानं केली नव्हती. अमेरिकेला संपूर्ण जगावर एका वेळेला वर्चस्व ठेवायचं असतं. युरोपमध्ये असो, मध्यपूर्वेत असो किंवा इंडो चायनामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी अमेरिकेला आपलं वर्चस्व हवं असतं. जोपर्यंत ते मिळत नाही तोपर्यंत अमेरिका कुठल्याही थराला जाऊ शकते. आणि अमेरिका दुसरी गोष्ट म्हणजे कधीही पलटू शकते. आपल्या मित्रांना मदत न करणे हा अमेरिकेचा इतिहास आहे. त्यामुळे अमेरिकेच्या बाबतीत नेहमीच सावध राहायचं असतं. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान देखील अमेरिकेनं तेच केलं. अमेरिकेचेच नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर हेनरी किसिंजर, जे या स्टोरीमध्ये सांगितलं की पाकिस्तानला मदत करायला चालले होते, त्यांचंच एक असं स्टेटमेंट आहे की तुम्ही जर अमेरिकेचे शत्रू असाल तर तुम्हाला धोका आहे, पण तुम्ही जर अमेरिकेचे मित्र असाल तर तुम्हाला जास्त धोका आहे. अमेरिका अशा पद्धतीच्या भूमिका वारंवार घेत असते. आज ती इराणच्या विरोधात आहे, उद्या कदाचित ती इराणची मित्र असेल. या गोष्टी अमेरिकेसोबत नेहमी होत असतात. अमेरिका आणि इराणच्या संबंधाच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या सध्या चाललेल्या वैराच्या आणि युद्धाच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची वाटलेली गोष्ट आम्ही तुम्हाला सांगितली. ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.